भडगाव फुटबॉल लीगमध्ये एसबी आर्मी एफसीला विजेतेपद, राजवीर एफसी उपविजेता तर पाटील एफसी तिसरा. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं घेण्यात आल्या स्पर्धा. चुरशीच्या अंतिम सामन्यात अनपेक्षितपणे एसबी आर्मीने राजवीर एफसीचा सडन डेथवर 5-4 असा पराभव करून भडगाव लीगच्या विजेतेपदासह रोख 11,000 रुपये पटकावले. अप्पी पाटील एफसीने डायनोमोज एफसीला 2-1 असं नमवून तिसरा क्रमांक मिळवला. तालुक्यातील भडगाव इथं गेल्या 10 दिवसांपासून जिल्हा परिषद विद्यामंदिरच्या क्रीडांगणावर या स्पर्धा सुरू होत्या. येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली लीगचं यंदाचं हे तिसरं वर्ष होतं. साखळी स्पर्धेतील अव्वल प्रतिस्पर्ध्यांना हरवून एसबी आर्मी आणि राजवीरने अंतिम फेरी गाठली होती. त्यामुळे सामना पाहण्यासाठी मैदान शौकीनांनी चहूबाजूनी फुललं होतं. अपेक्षेप्रमाणे दोन्ही संघांनी जोरदार खेळ केला, पण भक्कम बचावामुळे निर्धारित वेळेत गोलची कोंडी फुटू शकली नाही. ट्रायब्रेकरमध्येही 3-3 अशी बरोबरी कायम राहिली. सडन डेथमध्ये एसबी आर्मीच्या बदली गोलरक्षक अभिषेक कोरवीने राजवीरच्या सौरभ मोहितेचा कमकुवत फटका अडवून विजयात मोलाचा वाटा उचलला. एसबी आर्मीच्या अभिषेक कोरवी, भूषण जाधव, आसिफ शेख, विशाल चौगले यांनी तर राजवीरच्या गुरुराज पाटगावे, श्रीधर चौगले, राहुल रेगडे यांनाच गोल मारता आले. पाटील एफसीने आर्यन दळवी, श्रीनिवास पुजारी यांच्या गोलच्या जोरावर डायनामोजला नमवून तिसरा क्रमांकासह रोख 5,000चा पारितोषिक पटकावलं. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामाप्पा करिगार, मारुती माने, बाळासाहेब मूर्ती यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसं देण्यात आले. यावेळी सर्वाधिक गोल आर्यन दळवी, गोलरक्षक कार्तिक सुतार, बचावपटू गुरु पाटगावे, मध्यरक्षक विशाल चौगले, आघाडीपटू श्रीनिवास पुजारी, उदयोन्मुख पृथ्वीराज पुजारी आदींना गौरवण्यात आलं. प्रशिक्षक दीपक कुपन्नावर, विनायक चौगले, अनिकेत कोणेकरी, साजिद मुल्ला, मल्लाप्पा चौगले, विजयकुमार खमलेट्टी, दयानंद पट्टणकुडी, भाग्योदय पाटील, विठ्ठल पुजारी उपस्थित होते. पोलीस पाटील उदय पुजारी यांनी स्वागत केलं. समन्वयक महेश हसुरे यांनी आभार मानले. मारुती साळवेकर यांनी सूत्रसंचालन केलं.